फक्त मी महाराष्ट्राचा आणि जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करीन, अजून तुमच्या तालुक्याला अधिक द्यायचा प्रयत्न करीन, पण हे देत असताना तुम्ही मात्र आम्हाला साथ द्यायला विसरू नका, अशा प्रकारचा माझा आपल्याला विनंती आहे. खेड तालुक्यातील भोरगिरी ते भीमाशंकर रस्ता आठ किलोमीटरचा सदरचा रस्ता ड्रीम प्रोजेक्टमध्ये घेतलेला आहे. त्याच्यामध्ये फ्लायओव्हर असणार आहे, त्याच्यामध्ये जंगलामध्ये फ्लायओव्हर हे अभयारण्याच्या धर्तीवर हा सगळं काम करायचं ठरवलेलं आहे. बरेच वर्ष याची मागणी होती, मात्र माझ्या आदिवासी बांधवांनी भगिनींनी, मागासवर्गीय बांधवांनी भगिनींनी आणि मातंग समाजाच्या माझ्या बांधव भगिनींनी आता लोकसभेला झालं गेलं ते गंगेला मिळालं, विधानसभेला मात्र अतिशय उत्तम पद्धतीनं महाराष्ट्राला पुढं नेण्याच्या करता आणि केंद्राचा जास्तीत जास्त पैसा महाराष्ट्रामध्ये मंजूर करून आणण्याच्या करता, कारण केंद्र सरकार आपल्या विचाराचं आहे, त्यांना मी सांगेन आंध्रला आणि बिहारला जसं दिलंय तसं माझ्या महाराष्ट्राला द्या, त्याच्यातनं मोठ्या मोठ्या योजना आपण करू. एवढ्यावर नाही, कांद्याच्या बाबतीमध्ये मी त्यांना सांगितलंय आता वांदा करू नका, आमचा कांदा निर्यात बंदी अजिबात करायची नाही, निर्यात बंदी इथून पुढे होणार नाही, त्याकरता तुम्ही आम्हाला सगळ्यांनी साथ द्या. उलट तुमच्या पिकांना आणि बाकीच्या गोष्टींना योग्य पद्धतीचा दर मिळवून देण्याच्या करता देखील आम्ही सगळेजण कटिबद्ध राहू, प्रयत्नशील राहू. जिल्हा बँक आणि बाकीच्या तर संस्था आम्ही चालवतोच, शून्य टक्के व्याजाने पीक कर्ज आम्ही देतोय. बाकीच्या आधी अडचणी सोडवण्याचं काम आता पण माझी मायमाऊली आली, तिने काय अडचण सांगितली ताबडतोब मी प्रांत आणि मामलेदारांना सूचना दिल्या. माझ्या आदिवासी त्या बाबतीमध्ये घरकुलाचा प्रश्न त्या दोघांनाही सांगितलं, आता गेल्यावर कलेक्टर मला तिथं भेटतील, कलेक्टरला पण सांगेल हे ताबडतोब करायचं. तुम्ही कामाच्या बाबतीमध्ये कुठं काही अडचण येईल असं वाटून देऊ नका. मी तुमच्या पाठीशी आहे, दिलीप मोहिते पाटील साहेब तुमच्या पाठीशी आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुमच्या पाठीशी आहे, घड्याळ तुमच्या पाठीशी आहे. एवढाच शब्द माझ्या माय माऊलींना, माझ्या बांधवांना देतो आणि वेळ बराच आला असल्यामुळं मला तिथं पोहोच.
अरे पहिल्यांदा तुम्ही मी सांगतोय ते करा, पुढच्या वेळेस बाकीचं तू काय जे सांगितलं तुझ्या मनात जे आहे ते करण्याची जबाबदारी माझी. हे मी प्रांताध्यक्षांच्या साक्षीने सांगतो. पण आपसामध्ये वाद घालू नका, अंतर करून देऊ नका, खोटं नाटं सांगितलं तर विश्वास ठेवू नका. आता जरा माझ्यावर विश्वास ठेवा, मी खोटं सांगणार नाही, मी करत नाही, परंतु शब्दाचा पक्का आहे, हा अजितदादाचा वादा आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
पुण्याला नशिबासारखं थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू, काम करत आलोय, काम करत राहू. काम करण्यासाठी आदरणीय दादांना एकदा हात वरती करून जोरदार टाळ्यांनी आपण सगळेजण शुभेच्छा देऊया.
पहिल्यांदा विनंती आहे की मी जी घोषणा देईन जोरदार आवाजामध्ये दादांना दादांपर्यंत आपला आवाज पोहोचवायचा आहे. एकच वादा, एकच वादा, माननीय तटकरे साहेबांचा. आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
या ठिकाणी आदरणीय उपसरपंच उपाध्यक्ष शुभम ढोरे यांची राष्ट्रवादीच्या युवक अध्यक्षपदी नियुक्ती होते आहे. त्याचबरोबर आदरणीय नितीन काळे यांची राजगुरुनगर शहर उपाध्यक्षपदी निवड होते आहे. जयराम कारले यांची.